किलरी बैल जोडा आहे प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार मार्क्या मार्क्यामध्ये मारलं राहतील तुम्ही याला बैलगाडी स्वतः काय करू शकता एक लाख तीस हजार त्यांनी किंमत सांगितली पण व्यवहारला बसला कमी जास्त करणार तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहाराला बसून कमी जास्त पण करून घेऊ शकतात त्यांच्याकडून तर हा एक जोड आहे त्याची किंमत त्यांनी एक लाखला सांगितलेली मला काच नंबर डिस्क्रिप्शन जाईल तर तुम्ही व्यवहारला बसला ते पण कमी जास्त करतील आणि प्रत्येकाच्या व्यवहारमध्ये थोडं कमी जास्त होत राहतात तर त्यांची अपेक्षा एक लाख रुपये त्यांच्या अपेक्षा आहे जोड्याची अजून दोन दोन नातीचे दोघी बसत आणि बैलगाडी साडीसारखी एकदम खास आहे त्या सुद्धा त्यांनी एक लाख तीस आणि एक लाख दहा हजार या जोड्यांची किंमत सांगितली मालक्याची माझा हा हजार हजाराचा सिंगल बैल यांच्याकडं ह्याची किंमत त्यांनी पन्नास हजार ते पंचवीस हजार सांगितलेली तर तुम्ही व्यवहाराला बसून कमी जास्त करू शकता तर कॉन्टॅक्ट करा व्यवहारला बसा एक लाख तीस हजार रुपये आणि एक लाख त्यांच्या अपेक्षा याची पंचावन्न हजार रुपये त्यांची अपेक्षा आहे तर कॉन्टॅक्ट करून व्यवहार बसून तुम्ही त्यांचे कमी जास्त करून घेऊ शकता तर कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी ह्या एक जोड एक खिलारी हा पांढऱ्या कलरमध्ये आहे तुम्ही याची त्यांनी साधारणतः चाळीस ते पन्नास हजार त्यांनी सांगितलेले तर तुम्ही व्यवहारापासून कमी असतं करू करून राखतात आणि कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी आणि व्यवहार करा आणि व्यवहाराला थोडं वर कमी असतं होत राहतात तर ह्याची त्यांनी तीस ले ले? ते चाळीस हजार त्यांनी किंमत सांगितलेली हा फक्त गाया मायाच्या कामाच्या उपयोगाच आहे ह्या जोड्यांची किंमत त्यांनी एक एक लाख रुपये सांगली जो सेंटरचा आहे से त्याची पंचावन्न साठ हजार आणि सत्तर हजार त्याची किंमत सांगितली सेंटरवाल्याची तर ह्या जोड्यांची किंमत त्यांची साधारण एक लाख दोनशे म्हणजे चौघांची पण सेम किंमत आहे दोघांची जोड्यांची एक लाख एक लाख ते तर साधारण सोडेशे त्यांना नव्वद पणच तुटू शकतात तुम्ही व्यवहारला बसलाय ते कमी असं पण करतील कॉन्टॅक्ट करा व्यवहार करा व्यवहारला बसून छान ऑफर्स गेले तर तुम्हाला दोन तीन हजार रुपये ते कमी पं करतील तर कॉन्टॅक्ट करा व्यवहार करा मस्त विकी आणि घेऊन जा तुमचे बैल तुमच्या धावणीसाठी एकदम अशी क्वालिटी बैल बघू शकतात तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सर सर स्वागत आहे आणि तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा सांगा आणि याच्यामध्ये आपण बैलांशी जाही बाजार भाव जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो तर हा शुक्रवारचा बैल बाजार आहे तुम्ही याच्याशी व्यवहार करून कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी कमी जास्त पण करू शकता आणि व्यवहार शंभर टक्के कमी जास्त होत राहतात आणि कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी मस्तपैकी असे बैलाडीचे साधे कामाचे किंवा अकराचे धावणीचे दोन दोन तीन तीन जातीचे बैल आपण बघितलेले तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगू विसरू नका आणि चॅनलवर नव्या असेल तर सबस्क्राईब करा पण विसरू नका